मातीचं जीवनाशी नातं आहे. सशक्त माती म्हणजे समृद्ध भविष्य. शेकडो वर्षांपासून आपल्या मातीनं आपल्याला भरभरून दिलं आहे. आता वेळ आली आहे तिला परत काही देण्याची. आपली जमीन रसायनांच्या अतिरेकामुळे त्रस्त झाली आहे. मातीची सुपीकता कमी होत आहे, ज्यामुळे शेती करणं कठीण बनलं आहे. पाण्याचं प्रदूषण वाढत आहे, ज्याचा परिणाम आरोग्यावर आणि परिसंस्थेवर होत आहे. पिकांची गुणवत्ता घसरत आहे, ज्यामुळे शेतकरी आणि ग्राहक दोघेही प्रभावित होत आहेत. जर आपण आता पावले उचलली नाहीत, तर जी माती आपल्याला अन्न देते तीच आपल्याला उद्या जगवू शकणार नाही. सोनी माती मिशन आपल्या मातीला नवसंजीवन देण्याचा आणि शेत शेतीत संतुलन परत आणण्याचा एक प्रयत्न. एकात्मिक पोषण तत्व व्यवस्थापन I N एमच्या माध्यमातून आपण हे करू शकतो. जसे जैविक आणि जैव आधारित उपायांनी मातीची सुपीकता पुन्हा मिळवू शकतो, शेतीचा खर्च कमी करून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवू शकतो, अधिक पोषणमूल्य असलेली सशक्त व मजबूत पिकं लागवड करू शकतो आणि भविष्यकालीन पिढ्यांसाठी पर्यावरण संरक्षण करू शकतो.